नमस्कार, आज आपण सातपुडा पर्वताच्या सर्वात उंच अशा भागावर आता मी आलेलो आहे आणि ही सातपुडा पर्वताची तुम्ही बघू शकता की शेवटची अशी रांग आहे, बघू शकता. आणि तिथं जे तुम्हाला दऱ्या वगैरे दिसतात, तिथून सातपुडा पर्वत पर्वतामधून जे पाणी असतं ते सरळ वाहून खाली त्या खोल अशा नदीमध्ये, दरीमध्ये पडतं आणि तिथं वाहतं आणि ते पाणी आपल्या प्राण्यांना उपयोगी येतं. याच्या पलीकडे, या सातपुडा पर्वताच्या पलीकडे आपलं मध्य प्रदेश जे राज्य आहे ते चालू होतं, त्यांची बॉर्डर तिथून स्टार्ट होते. आणि हे असा या निसर्गरम्य या वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पा प्राणी आहेत. आणि मी आता जिथून उभा आहे याच्या खाली जस्ट बाल गोविंद महाराजांचं इथं खाली मंदिर आहे. जवळपास दीडशे ते दोनशे फूट खाली असं हे मंदिर आहे. आणि तुम्हाला एक सावध असताना तुम्हाला जावं लागतं. मी चप्पल न घालता सुद्धा इथं आलोय, अत्यंत हळूहळू. आणि इथून हे तुम्ही बघू शकता की इथं मंदिर आहे. काटेरी अशा पद्धतीचे बाबळीचं झाड आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला झाडं भेटतात, जे औषधी वनस्पती वगैरे भेटतात. पहाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतात, त्याचा उपयोग आपण औषधीसाठी आपण करू शकतो. आणि ही जी निसर्गाची किमया आहे, ही निसर्गाची किमया खऱ्या अर्थानं मानवासाठी एक वरदान आहे. अनेक प्रकारचे इथं जागृत देवस्थान आहेत, जे आदिवासी लोक परंपरा प्राचीन काळापासून आपण इतिहासामध्ये जे शिकतो आहे, आपण मुलांना पण शिकवतो आहे, त्याचं डायरेक्ट लाईव्ह मी तुम्हाला आज इथं दाखवतोय. सातपुडा पर्वत कसा आहे, त्या भेगातून जे पाणी येतं ते खाली वाहतं, खळखळ वाहताना सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला, पाणी कसं वाहतं नद्यांमधून. हे अनेक प्रकारची छोटी छोटी अशा पद्धतीची झाडं आहे. ही जी छोटी छोटी झाडं आहे हे बघा. आता इथून जवळपास दीडशे ते दोनशे फूट दरी आहे. आता मी त्या दरीकडे उतारावरून मी चाललो आहे आता खाली. खूप हळू जावं लागतं. आणि इथं जर तुमचा जर का पाय सटकला, तुमचा जर पाय सटकला तर डायरेक्ट तुम्ही इथं खाली छोटी नदी आहे, त्या दगडावर तुम्ही कोसळणार. तुम्ही बघू शकता हे अत्यंत अशी पृष्ठभागाची सरपट अशी जमीन आहे, डायरेक्ट दरीमध्ये. आता मी हळूहळू जातोय. हे बघा, तुम्हाला खूप हळू, आणि तुम्हाला धरायला पण काहीच नाही हा, तुम्हाला आजूबाजूला धरायला आधार काहीही नाही आहे. जर तुम्ही घसरले तर डायरेक्ट गेले समजायचं. डायरेक्ट तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी सांगतोय. इकडे बघा, हे दरीचं ठिकाण आहे. आता मी हळूहळू खाली चाललोय, बरोबर. हे बघा, खाली नदी आहे.
हे बघा, इथून हळूहळू जावं लागतं. तुम्हाला धरण्यासाठी आधार काही नाहीये. आणि खाली एवढा हे दगड आहेत बघा, हे असे, या दगडांचा आधार तुम्हाला घ्यावा लागतो. हे दगड आहे आणि छोटे छोटे दगड आहेत, त्यांचा आधार घेऊन तुम्हाला जावं लागतं. ज्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं काहीतरी रिक्स असते तेच खऱ्या अर्थानं इकडे येतात. आणि हा पहाड आहे, पूर्ण असा पहाड आहे, वेगळ्या पद्धतीची झाडं, नदी, इथं प्राणी सुद्धा येत असतात. क्लिअर? Thank you, धन्यवाद.